मंठा तालुक्यातील नव्यानेच होत असलेल्या इचा टाकडखोपा वाघाडा या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने या कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे टाकडखोपा वाघाडा येथील नागरिक शिवानंद चाटे व केदार कांगणे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे या रस्त्याच्या कामासाठी निकृष्ट दर्जाची खडी वापरण्यात आली असून या खडीला दबाई केली गेली नसल्याने उघडी पडली आहे तसेच या चार कोटीच्या रस्त्याला मातीचा वापर करण्यात आला असल्याचे निवेदनात म्हटले आहे हे काम शासनाच्या नियमानुसार होत नसून गेल्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर या तीन गावांना रस्ता मिळाला आहे जिल्हाधिकाऱ्यांनी या कामाची प्रत्यक्ष पाहणी करून संबंधित ठेकेदारावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कुठलेच अधिकारी कामावर हजर राहत नसल्याने ठेकेदारांची मनमानी सुरू आहे संबंधित रस्त्याचे देयके सार्वजनिक बांधकाम विभागाने मंजूर करू नये अशी माहिती एमसीएन न्यूज मराठीशी बोलताना शिवानंद व केदार कांगणी यांनी दिली एम सी एन न्यूज मराठी करिता राजकुमार कांगणे जालना हिंचा हा रस्ता पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे काम चालू असून त्यातूरमातूर काम चालू आहे आणि याची मुलूम बिन माती आहे आणि याची माहिती इंजिनिअरला विचारली असता इंजिनिअरने उडाउडीचे उत्तर दिले आहे आणि ठेकेदाराने बीन अधिकारी नाही मी पाहून घेऊ अशी बोलत आहे पाटी ते वाघाळा हा या रस्त्याचं काम गावकऱ्यांच्या सतत पाठपुराव्यामुळे माननीय आमदार तथा माजी मंत्री बगनरावजी धोनीकर साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आम्हाला हा पाच कोटीचा रस्ता नाबार्डमधून त्यांनी मंजूर करून दिला आणि त्या रस्त्याचं उद्घाटन होऊन दोन महिने झाले आणि सदरील रस्ता हा निकृष्ट दर्जाचा चालू आहे संबंधित अधिकारी आणि गुत्तेदार संगनमत करून हा रस्ता अतिशय निकृष्ट करीत आहेत त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे या रस्त्यावर खितीलेल्या आहेत त्याच्यावर नाम फलक भा असं फलक त्या ठिकाणी लावलेले नाहीत म्हणजे सामान्य माणसाला कळण्याचं काम नाही आणि माती ही सरास या ठिकाणी वापरली जात आहे अनेक ठिकाणी साईड पँकेत माती टाकलेली आहे आणि ज्या ठिकाणी धातूरमातूर्गीत टाकलेली आहे मागची माती काढून समोरच्या गिटीवर टाकत आहे म्हणजे मुरमाचा या ठिकाणी कुठेही वापर केला जात नाही हा संपूर्ण काम अतिशय बोगस आणि निष्कृष्ट दर्जाचं आहे संबंधित गुत्तेदारावर चौकशी करून आणि आमचा रस्ता चांगल्या क्वालिटीचा चांगल्याचा होण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं नसता येणाऱ्या चार दिवसामध्ये आम्ही इंचा टापू खोपा वाघाळा गावातील गावकरी या ठिकाणी फार मोठा असं रास्ता रोख आंदोलन करणार आहोत तरी आमच्या रस्त्याची मागणी ही माननीय आमदार साहेबांना मी विनंती केलेली आहे की सदर गुद्धदार हा एकदम नित काम करत आहे संबंधित सुद्धा मागणी केलेली आहे आमची एवढीच इच्छा आहे की हा आमचा रस्ता दहा वर्षापासून खराब होता आज या ठिकाणी मंजूर झाला भाऊंच्या माध्यमातून मंजूर झाल्यामुळं सदरी रस्ता व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे करण्यात यावा धन्यवाद